नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. वेगळा ह्यासाठी की मी नेहमी तर तुम्हाला पूजा कशी करायची किंवा व्रतांबद्दलची माहिती, सणांची माहिती हे तर सगळं सांगतच असते. आणि तुम्हाला तर माहीत आहे माझ्या हातावरती परडी आहे आणि मी बऱ्यापैकी परडीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, ज्याच्यामध्ये की परडी, नवीन परडी आणल्यानंतर तिला सडा कसा द्यायचा किंवा ती परडी रेग्युलर झाल्यानंतर तिला सडा कसा द्यायचा, परडी भरायची कशी, परडीची सेवा कशी करायची. आणि पौर्णिमेला जेव्हा मी परडी भरते त्यावेळी देखील मी बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत. म्हणजे मला असं वाटतं की ज्या ज्या सेवा मी करते त्या त्या सेवा तुमच्याबरोबर शेअर कराव्यात, जेणेकरून एखाद्याला जर सेवा माहीत नसेल आणि करायची खरंच खूप इच्छा असेल तर त्याच्या हातात हा व्हिडिओ पडला तर त्याला नक्कीच या व्हिडिओची मदत होईल. म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न असतो की आपण जे काही रोजच्या आयुष्यात देवांची सेवा करत असतो किंवा परडीची सेवा करत असतो तर ती सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते, ती पद्धत तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते मला, जेणेकरून तुम्हाला देखील ह्या सगळ्या सेवा करता येऊ शकतील. तर असाच एक आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये मी आज मी अंबाबाईचे गाणे सादर करणार आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा घरात आपल्या परडी असते त्यावेळी आपण आराधी बायका बोलावून मंगळवार शुक्रवार देवीची गाणी घेत असतो, देवीची आरती करत असतो. पण प्रत्येकालाच हे शक्य होतं असं नाही किंवा आराधी मिळतात असंही शक्य नाही. त्यामुळे मग आपण घरच्या घरी यूट्यूबवरती देखील अंबाबाईची गाणी लावून देवीची आरती करू शकतो किंवा मंगळवार शुक्रवार देवीची गाणी आपल्या घरामध्ये घेऊ शकतो. तर मी स्वतः काही गाणी असे पाठ केलेले आहेत आणि मी आपलं घरातल्या घरातच मंगळवार शुक्रवार देवीपुढे म्हणत असते. आणि आज असं मनात आलं की चला आपण म्हणतोय, आपण करतोय, तर तुमच्यासोबत पण हे शेअर करूया, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढीते पार्वती माय ग, जोगवा वाढीते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग.
आज देवीचा मंगळवार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढी ते मी तुळजा माय ग, जोगवा वाढी ते मी तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढी ते अनुसुया माय ग, जोगवा वाढी ते अनुसुया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाडी ते महालक्ष्मी माय ग, जोगवा वाडी ते महालक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी, जोगवा वाढते अंजनी माय ग, जोगवा वाढीते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी, जोगवा वाडी ते म्हाळसा माय ग, जोगवा वाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय. त्रिगुण गुणी पाहता तुझैसी नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावशी लवलाही, जय देवी जय देवी.
तर ही होती माझी आजची सेवा. आजची झालेली सेवा मी माता तुळजाभवानी चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. माझे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.